अंधाराचा फायदा घेत कारखान्यात चोरीचा प्रयत्न. देवळा तालुक्यातील वसंतदादा सहकारी साखर कारखाना येथे अज्ञात भामट्यांकडून कारखान्यात चोरी करण्याचा प्रयत्न केला गेला. रात्री अंधाराचा फायदा घेत कारखाना क्षेत्रात अचानक चोर घुसण्याची चाहूल कारखान्यातील सुरक्षा कर्मचारी अनिल महिरे यांना समजल्यास त्यांनी तात्काळ सुरक्षा रक्षक विनायक जाधव यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती करून दिली असता क्षणाचा विलंब न करता कॉलनीतील काही कामगारांनी व त्यांच्याबरोबर आपल्या आजूबाजूच्या परिसरातील व विठेवाडी गावातील काही तरुणांनी कारखान्याकडे धाव घेऊन चोरांचा डाव हाणून पाडला आहे. चोर घुसण्याची माहिती शशिकांत पवार यांना मिळताच त्यांनी कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना गोळा करून आपला कारखाना वाचला पाहिजे, चोरी झाली नाही पाहिजे, त्यासाठी कारखान्याकडे धाव घेतली. यापूर्वी 3 महिन्यांपूर्वी कारखाना चालू होण्याबाबत एका अपंग कामगाराचे आपल्या शेकडो कामगारांबरोबर घेऊन उपोषणाचे हत्यार उपसले होते. आज 3 महिने होऊन सुद्धा बँक प्रशासन व राज्य शासनाने या कारखान्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. राज्यातील बंद पडलेले साखर कारखाने सुरू करण्याच्या तयारीत असताना वसाकात चालू होण्याबाबत अडचण का? यामागील नेमकं कारण काय? भोळ्याबाबड्या वसाका कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करत आहेत, असा स्थानिक कामगार लोकप्रतिनिधींना विचारताना दिसत आहेत. ठेगोडा सुतगिरणी सारखीच कारखान्याची अवस्था होणार की काय, अशी परिस्थिती उत्पन्न झाली आहे. कारण माहितीची जाण असल्याशिवाय कारखान्यात चोरी करणार नाही. कारण बिबट्याचे वातावरण असून सुद्धा चोर चोरी करण्याचा धाडसी प्रयत्न करताना दिसत आहेत. तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी कामगारांतर्फे विनंती करण्यात येत आहे. यावेळी देवळा पोलीस स्टेशनचे PI सार्थक नेते साहेब व त्यांचे सहकारी सोनवणे दादा व त्यांच्या टीमने त्यांच्यासोबत पंडित बापू निकम, शशिकांत पवार, विनायक जाधव, गुंजाळ अण्णा, रणधीर पगार, सुभाष पवार, रवी पवार, संजय देशमुख, दीपक बच्छाव, पोलीस पाटील अरुण उशीर, विठेवाडी येथील यशवंत निकम, त्यांचे सहकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने चोरांना रोखण्यासाठी कारखान्याच्या साईटवर प्रयत्न करीत होते. तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी कळकळीची विनंती कामगारांतर्फे प्रशासन व स्थानिक प्रतिनिधींना करण्यात येत आहे. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहणेर, देवळा.
नाही नाही, कारखाना हमारा.
तुम्ही बोला ना.
पवार साहेब, तुम्हाला कसं काय कळालं की कारखान्यात चोर घुसले असं?
सदर जे सुरक्षा रक्षक गेटवर जे उपलब्ध आहेत, त्यांनी आमचे जे जे रिटायर जे सुरक्षा रक्षक आहेत विनायक जाधव यांचा मला ताबडतोब फॉलो. त्यासह आम्ही सर्व कॉलनीतले सर्व सर्व कर्मचारी ताबडतोब आम्ही गेटवर झालो. तर गेटवर कमीत कमी अंदाज 8 ते 10 लोक वाचवे चोर लोक असतील असा अंदाज आहे आमचा. त्यानुसार आमचे सर्व कॉलनीचे सर्व तरुण रिटायर लोक सर्व गेटमध्ये त्यांच्या कारखान्याच्या सर्वांसाठी आतमध्ये धावले. सर्व जीवाची पर्वा न करता ते सर्वजण गेटच्या आतमध्ये घुसलेले आहेत, बिबट्याची पर्वा न करता. बस.
आपण बघू शकता, हे बघा, सदर व्यक्ती पवार शशिकांत पोपटराव यांना चालता सुद्धा येत नाही, तरी या परिस्थितीत ते चोरांसाठी आलेले आहेत, म्हणजे कारखाना वाचवण्यासाठी आलेत. बघा.
रवी पवार.
हे रवी पवार आहेत.
बोला साहेब, पवार साहेब, कसं काय माहिती कळाली तुम्हाला?
आम्हाला शशी पवारांचा फोन आला होता आत्ता, तर आम्ही ताबडतोब या ठिकाणी हजर झालो आहे आत्ता. तर फक्त आम्हाला कारखाना वाचावा हीच विनंती आहे फक्त बस.